नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्प 2024मध्ये नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि सौर पंपाबद्दल आपल्याला 8,50,000 सोलर पंप मिळणार आहेत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. प्लीज व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा आणि पूर्ण अपडेट आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मागेल त्याला सौर पंप आपल्या राज्य सरकारने दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी अंतिम अर्थसंकल्प सादर केला आहे. आता अर्थसंकल्पनात मोठ्या घोषणा करण्यात आल्या असून यामध्ये महत्त्वाची घोषणा म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना होती. या योजनेअंतर्गत त्यातील नवीन 8,50,000 नवीन सोलार पंप बसवले जातील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. सरकारचा कार्यकाळ पूर्ण होत आला असून शिंदे फडणवीस यांनी पवार यांच्या सरकारने अंतिम अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पनात मागेल त्याला सौर कृषी पंप ही एक महत्त्वाची घोषणा केली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आपल्याला राज्यात नवीन 8,50,000 नवीन सोलार पंप बसवले जाते अशी घोषणा केली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप आल्यावरती या योजनेअंतर्गत कोणते शेतकरी पात्र होतील, या योजनेची अटी शर्ती शासन निर्णय आल्यावरती स्पष्ट होतील. सध्या बजेट 2024मध्ये या योजनेची फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची सोलार पंपासाठी असलेली मागणी लक्षात घेता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची घोषणा केली आहे. या योजनेचा शासन निर्णय तसेच योजनेसाठी निधी उपलब्ध झाल्यावर या योजनेची अंमलबजावणी होईल. 8,50,000 सोलर पंप हे एकाच वर्षात मिळणार की पुढील 5 वर्षात मिळणार हे शासन निर्णय आल्यावरती स्पष्ट होईल. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. तसेच अर्ज कधी सुरू होणार, या योजनेतील अटी शर्ती याबाबत सविस्तर माहिती शासन निर्णय आल्यावरती आपल्या माध्यमातून दिली जाईल. सध्या या अर्थसंकल्पनात या योजनेची फक्त घोषणा करण्यात आलेली आहे.